लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
द्वारकाजवळ उड्डाणपुलावर रविवारी सायंकाळी साडेसात वाजेच्या सुमारास झालेल्या भीषण अपघातात बुधवारी मृतांचा आकडा आठवर जाऊन पोहोचलाय. शासकीय जिल्हा रुग्णालयातील अतिदक्षता विभागात उपचारादरम्यान अरमान शाहरुख खान या मुलाची प्राणज्योत मालवली. या अपघातातील मृतांमध्ये सहा अल्पवयीन मुलांसह एक युवक आणि व्यक्तीचा समावेश आहे. सिडकोमधील सह्याद्रीनगर भागातील एका नागरिकाचा धार्मिक कार्यक्रम निफाड तालुक्यातील धारणगावात आयोजित करण्यात आलेला होता. या कार्यक्रमासाठी परिसरातील सर्व रहिवासी तीन टेम्पोतून रविवारी त्या ठिकाणी गेलेले होते. अल्पवयीन मुलांसह युवक ज्या मिनी टेम्पोमधून प्रवास करत होते, हा टेम्पो नाशिक शहरातील द्वारका चौकाजवळील महामार्गावरील उड्डाणपुलावर पाठीमागून लोखंडी सळ्यांच्या ट्रकवर जाऊन आदळलेला होता. तिघा गंभीर जखमींना उपचारादरम्यान प्राण सोडले. एकूण तेरा प्रवासी यामध्ये जखमी झालेले होते. रविवारी पाच तर सोमवारी दोघा जणांचा उपचारादरम्यान मृत्यू झालेला आहे. त्यानंतर आता गुरुवारी अरबाजचा मृत्यू झालाय. अरबाजच्या पश्चात आई, वडील, भाऊ आणि बहीण असा परिवार आहे. अरबाज हा स्वामी विवेकानंद शाळेचा विद्यार्थी होता. दहावीच्या वर्गात शिक्षण घेणारा अरबाज हा मुलांमध्ये अभ्यासात अत्यंत हुशार होता. शिक्षकांचा देखील तो विशेष आवडीचा होता. मयत अरबाज याचा आज शाळेचा अखेरचा दिवस होता. मार्चमध्ये शालांत परीक्षा असल्यानं गुरुवारी शाळेच्या वतीनं विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ आयोजित करण्यात आलेला होता. सकाळीच त्याच्या मृत्यूची माहिती कळताच शाळेमध्ये आयोजित निरोप समारंभाचा कार्यक्रम देखील रद्द करण्यात आलेला आहे. अत्यंत जुनाट झालेल्या सहाचाकी आयशर ट्रकमध्ये सुमारे वीस ते बावीस टन इतक्या वजनाचा लोखंडी सळ्यांचा माल भरून उड्डाण पुलावरून असुरक्षितपणे तो वाहून नेला जात होता, असं पोलिसांनी फिर्यादीत म्हटलंय. या लोखंडी सळया या ट्रकच्या चेसिसच्या सुमारे चार फुटांपर्यंत बाहेर आलेल्या होत्या. तसेच कुठल्याही प्रकारचे लाल झेंडे किंवा रेडियम रिफ्लेक्टर कापड लावलेले नव्हते, असा ठपका चालकासह दोनही मालकांविरुद्ध ठेवण्यात आलेला आहे. पोलिसांनी ट्रक चालकासह मालकाला, सळ्यांच्या कंपनी चालकाला अटक केलेली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.